धन्यवाद. सुंदर असं या ठिकाणी आपण गजर सादर केला. बुवा खूप काही तुम्ही बोलून गेलात, पण राहता राहिला विषय बुवा बुवाने सांगितलं एकच विषय बुवा माका पटलो नाही तुमचो, बाकी गोष्ट ठीक आहे, पण शक्यतो तुमका देखील माहिती आहे बुवा की अभंगाच्या सुरुवातीला बुवा मी जास्त कसं बोललो नाही, म्हणजे समोरच्यान खीर करून जरी खाल्यान डाळीची तरी बुवा हा जास्त तरी बुवा म्हणजे मी बोलत नाही. आणि राहता राहिला विषय बुवा साहिल हिवाळकर बुवा कोण आहे? ए सोन्या इकडे बघ, ह्यो माझ्या गावातलो नाही, गाव खायचं तुझं वाघोटन. ओके, कोण होय बुवा? हा काय टाकले ना हाय बुवा, काय पुढे तूच वाच बरं येतला हा टाकले ना. काय बघ, काय बुवा गजर म्हणा हरिनामाचा वारसा 100 रुपये जीपे केले. काय रे काय हा? हा अरे तो माईक दे माझ्या रे, फेकून मारतो. काय रे तुका एवढं विश्वास ना असू दे ना, ठीक आहे. पण राहता राहिला विषय बुवानी सांगितलं, बुवा तू जसं माका एक सल्लो दिला ना तसं माझं एक तुका सल्लो, तू जा काय गातस ना बुवा तर तुका वरती योग्य वाटतं, बाहेर जाऊन ऐक. तू काय गातस ना तेव्हा तुका तुका समजतलं की तू कायच्या स्वराक कसो आवाज लावतो का, बाहेर जाऊन ऐक. म्हणजे तू सोनाच हो. मी देखील बुवा 100% सांगतो. चाललं चल फोन करू द्या, एका खोटा वाटता ए एका टाकून टपार बसव हो बघ. अरे तू देखील बुवा सोनं, मी तुका नाव ठेवत नाही, पण जा काय तू गात ना बुवा त्या स्वराक आवाज लावून गाव हवा, बरोबर. वरती भजन केला तार सप्तकात केकाटला म्हणजे बुवा भजन नाही. माका एक गोष्ट सांग, स्टँडर्डला भजन केला म्हणजे भजन काय? आज तुमचे गुरु होत कोण? 2 मिनिटं घेणार पुजारी बुवा, जास्त असं विषय नाही. आज तुमचे गुरु आहेत कोण? ज्ञानदेव मेस्त्री, ज्ञानदेव सुतार बुवा, बरोबर ना? अरे हाडाचे कलाकार आहेत ते बुवा, सफेद 2 मध्ये भजन करतात, करतात ते काय इकडे काळी स्टँडर्डला जाऊन काळी चारला इकडे भजन करतात काय जाऊन असा रेखतो नाही ना. तुमचे गुरुवारी सफेद 2च वापरतात ना बुवा. आज दुर्वास गुरु बुवा, चंद्रकांत जाधव बुवा, विशाल मसूरकर बुवा, हा आमचे संतोष कानू शेतकर बुवा, नामांकित भजनी बुवा आहेत, सुशील गोटणकर बुवा नामांकित भजनी बुवा आहेत. ते आज स्पर्धेच्या माध्यमातून बुवा डबल बारीक क्षेत्रातील आहेत, बरोबर ना? काळी 2 स्टँडर्डचा मोठेपण नाही, सफेद 2. तू जेवढा खाली घातलंस तेवढा त्या गाण्यात गुढी आहे बुवा, लक्षात ठेव, म्हणजे तुझ्या भजनात, बरोबर ना?
आणि राहता राहिला विषय बुवा 100% खूप मुद्दे आहेत, जास्त वेळ घेणार नाही, माका सवय नाही. आणि बुवाने सांगितलं तुझा दुकान म्हणता काय, सोनाराच्या दुकानाच्या बाजूक म्हणतात चुरमुराच्या दुकान, भेळवाल्यान दुकान घातल्यान तर म्हणता सोनाराचो धंदो म्हणता काय बंद. म्हणजे मी सोनारो म्हणतो, म्हणतो माका काय म्हटलं तू सोनार मी, आणि तू कोण भेळवालो? काय डायमंड, तू भेळवालोच असतो, तू डायमंडचा उल्लेख केला असतं म्हटलं असेल तू माझ्यासाठी सिल्वरच. अरे आहे ना स्टँडर्ड बुवा काहीतरी, बरोबर ना? म्हणजे ह्यो भेळवालोच हा सिद्धच झाला. आता राहिला आता मोठा विषय म्हणजे बुवाने सांगितलं की तू प्रमोद हरियाण बुवांचा गातो, त्यात नंतर परशुराम पांचाळ बुवांचा गातो, अभिषेक बुवांचा गातो, दुर्वास बुवांचा झाला नाही. आता म्हणता काय लोके बुवांकडे गेलो. तुझा वाक्य हा बुवा. अरे अभिषेक बुवांकडे मी जायचो बुवा, त्या काकान माका तुका त्या दिवशी पण सांगलोय, काकान माका त्या गाडी घेऊन दिल्या नाही म्हटलंस तरी 1,15,000ची गाडी माका त्यांनी ज्युपिटर TVS घेऊन दिल्या, गाडी नंबर 8041 लिहून घे. ती गाडी घेऊन मी आणि माझो पंकज भाव कणकवलीक बुवा जायचो क्लासाक. आणि त्यात नंतर बुवा काही कारणास्तव मी मुंबईत जॉबसाठी गेलोय, तेव्हा माझ्या अभिबुवानी अभिषेक बुवानी हरियाण बुवांना फोन केला की माझं अमुक अमुक माझं शिष्य गावावर मुंबईत येता, तुम्ही क्लासमध्ये. म्हणता अभिबुवा पाठव ना, कारण त्यांचा संबंध काय, अभि पाठव असं त्यांचे शब्द होते बुवा. तेव्हा मी गेलोय आणि ज्या वेळेस त्या पेटीवरती बसून बुवा भूपराग आळवायला सांगितला, कारण ज्या वेळेस भजनी बुवा सुरुवातीला शिकतो त्यावेळेस सुरुवातीला त्याला भूपरागाने शिकवलं जातं, योग्य आहे की नाही, बरोबर? ज्या वेळेस भूपराग माका आळवक सांगितलं तेव्हा पहिली थाप बुवा पिंपळेश्वरच्या, बरोबर ना, पिंपळेश्वरमध्ये त्यांची रूम आहे बुवा, पाहुणाई भजन मंडळ असं, बरोबर ना. त्या रूममध्ये बसून ज्या वेळेस मी भूपराग आळवला ना बुवा, तेव्हा प्रथमतः पहिली थाप माझ्या पाठीवरती माझ्या हरियाण बुवाने दिली बुवा, बरोबर ना. त्यात नंतर गाव कोरोनाच्या काळात गावी आलोय, तुझ्या माहितीसाठी सांगतो, गेले होऊन कोरोनाचा काळ आला, कोरोनाच्या काळात मी गावी आलो. त्यात नंतर बुवा अभिबुवांना फोन केला, तिकडे यायला बुवा जमणार नाही, तर अभिबुवांची परमिशन घेतली की बुवानी दुर्वास बुवानी क्लास चालू केले, त्यांच्याजवळ जाऊ का? ठीक आहे ना, आज परशुराम पांचाळ बुवांच्या पट्टीतले आहेत ना, तू बिंदास्त जा, माझं असं काय विषय ना, असं अभिबुवा बुवा बोललेत. काय लाव फोन उद्या आणि माका कॉन्फरन्स घे, असं अभिबुवा बोललेत. आणि राहता राहिला विषय बुवाने सांगितलं की त्यांना सोडून तू आता लोके बुवांकडे गेले. अरे लोके बुवाने जर माझ्या सांगितलं की सुशांत जोईल बुवा एकदा तरी माझ्याकडे शिकविलो बुवा, आज या क्षेत्र त्या महादेश्वराच्या चरणाशी बुवा सोडून दिला, ह्या क्षेत्र आज सोडला बुवा. उगीच बुवा काय पण बोलायचा, बोलू घेता म्हणून बुवा नाही ना बुवा, माका पण म्हणा तुका पण म्हणा बुवा. म्हणजे बुवाने सांगितलं 5 सेकंद म्हणता पंचमाक आवाज लावून ठेव, परत गुरूंचा विषय काढू नका, माझ्यासारखं नालायक बुवा तुका आवाज नाही, लक्षात ठेव. हा खराच, आता खराच सांगते तुका, नालायक बुवा माझ्यासारखं आवाज नाही. तू पिवळं पडतो नाही, तुका हयसून हा वकीत पाटील वकीत घालवली, लक्षात ठेव. मग काही वाकवली नाही काही ठेकवली तर बरोबर होताला तकडे, जास्त बोलूक लावू नको. आता राहिला विषय की मी लहान असल्यापासून म्हणता भजना करतोय, बरोबर ना? असे तू शब्द आधी बोला हवेत रे warkari तू माका वाटतं warkari पण प्लेन कर, तेव्हा हे मुद्दे फोड ना, तेव्हा सुशांत जोईल काय हातो बघ. अरे तू किती जरी बोललंस तरी मान खाली ठेवताय नाही बुवा, तुझ्यासोबत बारी करते का की तू निर्लज्जच असतो. कारण बुवा आज तुम्ही जे लहानपणापासून बुवा कार्यक्रम करता कोणामुळे करता बुवा? भीक मागा सुशांत जोईला आतापर्यंत कधी कार्यक्रम केले नाही. महादेश्वराक स्मरून सांगतो बुवा, लक्षात घे. कारण आज संदीप पुजारी बुवा यांनी तुका जोडी घेऊन आज काहीतरी तू नावारूपा केलं बुवा, आणि वर सांगता चालेल तुझी म्हणता माका गरज. अरे तोंड धड ठेव. आता मी तुझ्या वांगडा ब्रेकअप तसं करणार नाही. जर केलंय तर हो तू कर्मन नाही गांधावतलो. अरे जशी माका तुझी गरज तसं माका पण तू होयस, लक्षात ठेव. तू माका किती गाडी जरी घातलं तरी मी गोड म्हणून खाईन ते, आई शपथ गोड म्हणून घेईन. पण तू हायताचा काय बोलतस ना, माझ्या लोके बुवाने सांगायचं की सुशांत जोईल एकदा तरी त्यांच्याकडे गेलो शिकू म्हणून. क्षेत्रबुवा तुझी शपथ सांगते आणि का बुवा तसं तुका नाही माराक देणार. माझ्या लोके बुवाने सांगूचा, माझ्या बोललं असतंय आईची शपथ घेऊन सांगतो, हे क्षेत्रबुवा जाग्यावर थांबवलं, लक्षात घे. आणि काय पेटू त्यांनी abhanga घेऊन सांगले नाही बुवा, आमका पण फरमाईश येतात रे, असू देत. राहता राहिला विषय बुवाने सांगितलं की अरे पुजारी बुवाने तुका कार्यक्रम देऊन तुका मोठं केलं नाही, बरोबर ना बुवा? त्यांका पण शपथ. आता पुढचे कार्यक्रम तुका टाळून ते माका जोडी घेतले, बघ घेतात की नाही ते. अरे काय रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. आवाज लागता रे, आवाज जरी बसलो तरी बोंबी एक नाही तर खयसून तरी आवाज कसं उलटो पाडसो काढून उतमोन, पण तुझो गळो आवडेल, लक्षात ठेव. हा ए रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
ए रडू नको बाळा,
अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते,
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते,
ए लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी.
खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते,
ए एका जनार्दनी तुला घास भरविते, एका जनार्दनी तुला घास भरविते, घास भरविते, पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
धन्यवाद. या ठिकाणी शुभम विळकर याची फरमाईश आहे की बुवा काय पदवी आहे जबरदस्त. विजय पुजारी बुवा, बरोबर ना? नाडन कन्या एक्सप्रेस विजय पुजारी बुवा म्हणजे पुत्र व्हावा ऐसा गुंडा, पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. हे सोन्या माझी बारी जण झाली म्हणून तुझ्यामुळे महालक्ष्मी मीच होतोय. विचारत्या का महालक्ष्मी ही साडा ऐकलं ठेवलं. आज या ठिकाणी सन्मान्य या नाडन नगरीतील अबजेच परमिता या ठिकाणी विजयजी पुजारी कोकण कन्या एक्सप्रेस ना, नाडन कन्या एक्सप्रेस क्या बात आहे. म्हणजे बुवा तुमका पदवी काय हो ती माका माहिती, पण तुम्ही भारी असा, तुमच्यासाठी एकदा I love you. Nadan Kanya express या माऊलींकडून माझा हात चाकवा वादक बाबा दुर्वांक सावंत, दुर्वांक सावंत त्याला हे 200 रुपयाचं बक्षीस आहे. ठीक आहे बुवा, या ठिकाणी अभंगाला सुरुवात करतोय बघा. दुर्वांक सावंत असू देत बुवा, पंचमाचे मोठेपणा, कारण बुवा पंचरत्नांनी शेकडो बाऱ्या केल्या, हजारांनी बाऱ्या केल्या, पण त्यांनी कधी एकमेकाक सांगणार नाही. पंचापर्यंत आवाज लाव, हे तुका मी माझी पेटी देईन. पुन्हा एकदा सांगतो, सगळा चांगला बुवा, पण हे शब्द काहीतरी पाठी ठेवा, बाकी तू रत्नच रे आई शपथ. ही जोडी बाबा काहीतरी ठिकाण दे, काय चुकला माकला असात एक तुझा भाव म्हणून माफ कर, काय विषय नाही. धन्यवाद. या ठिकाणी गुरुसुतार अमुचा भला या अभंगाची फरमाईश आमचे शुभम येळकर वाघपटन यांच्यासाठी हे abhanga. आ आ आ परशा सुतार गुरु सुतार अमुचा भला, गुरु सुतार अमुचा भला, त्याने केळाया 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 भवरा दिला, त्याने केळाया भवरा दिला, त्याने केळाया भवरा दिला,
तारा मुतावाला,
अमुचा भला
तारा मुतावाला,
त्याने
केळाया खेळाया खेळाया भवरा दिला, त्याने खेळाया भवरा दिला, त्याने खेळाया भवरा दिला.
खेळाया खेळाया दिला. ज्ञान भवरा विवेकारी भवरा
भवरा विवेकारी ज्ञान भवरा विवेकारी.
शिवभक्ती लाविली दोरी.
शिवभक्ती लाविले दोरी, शिवभक्ती लाविले दोरी.
चला चला खेळ खेळाया, चला
चला खेळ खेळाया, चला चला खेळ खेळाया.
कानाडताची पाया त्याने खेळाया खेळाया खेळाया
खेळाया खेळाया खेळाया भवरा दिला, त्याने खेळाया भवरा दिला, त्याने खेळाया भवरा दिला.
दिला. ज्ञान भवरा निर्गुणाचा भवरा
ज्ञान भवरा निर्गुणाचा, ज्ञान भवरा निर्गुणाचा.
भक्ती मार्ग केळसाचा.
मार्ग केला दाता, भक्ती मार्ग केला दाता.
काम क्रोध बोलावा वेळी
काम क्रोध बोलावा वेरी, काम क्रोध बोलावा वेरी.
आम्ही करू त्याची होळी. त्याने खेळाया खेळाया
खेळाया खेळाया खेळाया भवरा दिला, त्याने खेळाया भवरा दिला, त्याने खेळाया भवरा दिला.
दिला. धरुणी टांगे ओढायासी,
करुणी टांगे ओढाया,
धरुणी टांगे ओढायासी,
टांगे ओढायासी,
टांगे धरुणी
टांगे ओढायासी.
आम्ही अजिंक्य हो काळासी.
अजिंक्य काळासी, आम्ही अजिंक्य काळासी.
कळीसाठी हा शिवदास,
करीसाठी अजीवदास, साठी हा जीवदास.
शरण जाऊ दूर जैसा त्याने केळाया केळाया
केळाया केळाया केळाया भवरा दिला, त्याने केळाया भवरा दिला, त्याने केळाया भवरा दिला.
दिला. हा गुरु सुतार
मुकाबला
अमुचा भला
तारा मुकाबला, त्याने केळाया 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 भवरा दिला, त्याने केळाया भवरा दिला, त्याने केळाया भवरा दिला,
केळाया केळाया भवरा दिला भवरा दिला.
भवरा दिला.
धनात या ठिकाणी श्री महादेश्वर मंदिर कलशारोहण आणि हा मूर्ती प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम खरोखरच आमच्यासारख्या नवोदित कलावंताला डबलबारी करण्यासाठी सुसंधी दिली. पुन्हा एकदा धन्यवाद देतोय. या ठिकाणी नाडण गावातील सर्व ग्रामस्थांना उदंड आयुष्य लाभू दे अशी या स्वयंभू महादेश्वरा चरणी प्रार्थना करतोय. व तुम्हाला जर वेडावाकडा जर काही शब्द बोलला असेल तर तो माझ्यापाशी जे काही चांगलं असेल तर मायबाप भजनी श्रोते ॲटोमॅटिक आपल्या पद्धतीने घेणार. ठीक आहे, धन्यवाद. लाख लाख आभार मानून या ठिकाणी भजनाची सांगता करतोय. कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा, चैतन्याचा जिवाळा ज्ञानोबा माझा. कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा, चैतन्याचा जिवाळा ज्ञानोबा माझा.
ज्ञानोबा माझा चैतन्याचा जिव्हाळा, ज्ञानोबा माझा,
ज्ञानोबा माझा,
ज्ञानोबा माझा,
ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा,
ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा,
ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा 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 माझा,
ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा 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 माझा,
ज्ञानोबा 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 माझा.
ज्ञानोबा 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 माझा, ज्ञानोबा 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 माझा.
कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिवाळा ज्ञानोबा माझा.
पुतळा प्रगटला पुतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा,
ज्ञानोबा माझा,
ज्ञानोबा माझा,
ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा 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 माझा, ए ज्ञानोबा ज्ञानोबा, ए ज्ञानोबा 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 माझा, ए ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. जाऊ लयाला मतभेद सारा, एकावरी भार तयाला विचारा. ओ जगाचा गुरुवार्य धर्म, देवा जगी वाढवी महाराष्ट्र धर्म. पुंडलिका वरदे
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ भगवान की.
तुकाराम जय.
धन्यवाद.
Thank you.
Hello hello hello. हार्मोनियमचा आवाज बघा. कोणी? हां, या ठिकाणी भजनाची सांगता सन्मान्य सुशांत बुवा जोईल बुवा यांनी केले. बुवांना लाख लाख धन्यवाद देतो. या ठिकाणी बुवा गवळण सादर करतोय. तत्पूर्वी फरमाईश आली आहे की ती मळा अंगुराचा हे गाणं म्हणण्यासाठी. आणि काय बुवा, आज तुम्ही जो फॉर्म्युला यूज केलात की अभंगाच्या अगोदर बोललात नाहीत.